नमस्कार. राज्यात 4 दिवसानंतर खरंच पाऊस पडणार का? कोणत्या भागात पावसाची शक्यता? पाहूयात सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. राज्यात सध्या उन्हाचा कडाका चांगलाच वाढला आहे. त्यात पुढील काही दिवसांमध्ये राज्यात पावसाचा अंदाज आपल्याला बातम्या येत आहेत. पण राज्यात मोठ्या पावसाची शक्यता नाही. काही भागात ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडू शकतात, असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्र माणिकराव खुळे यांनी दिला आहे. राज्यात 16 तारखेपासून पावसाचा अंदाज असल्याचे सांगितले जाते. याशिवाय बोलताना श्री खुळे यांनी सांगितले की आजपासून 4 दिवस विदर्भातील केवळ अमरावती, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात अशा 4 जिल्ह्यामध्ये 16 ते 19 मार्च दरम्यान म्हणजे शनिवार ते मंगळवार दरम्यान केवळ ढगाळ वातावरण राहील. अगदी तुरळक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता दिसते. उर्वरित कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भातील इतर जिल्ह्यांमधील वातावरण कोरडे राहण्याचा अंदाज आहे. यामुळे या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनी घाबरू नये. पुन्हा अवकाळी पावसाची शक्यता म्हणून बातम्या शेतकऱ्यांच्या कानी येऊ शकते. मात्र पाऊस होईल, पण काही ठिकाणी होणार आहे. आणखीन त्याचा अंदाज नाही आहे. पण कोणत्या जिल्ह्यात पडणार पाऊस त्याचा अपडेट लवकरच आपण ह्या व्हिडिओच्या या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.